हे दृश्य बघा, हे काही निवडणुकीतील भांडणं नाहीये किंवा कुठल्या राजकीय पक्षांमधला राडा सुद्धा नाहीये, तर ही दृश्य आहेत देशातील एका मोठ्या राजघराण्यातील वारसदारांमधील कलहाची. आणि हे वारसदार आहेत महाराणा प्रताप यांचे वंशज. तेच महाराणा प्रताप ज्यांनी मोगलांना जेरीस आणून सोडलं होतं आणि आज त्यांचेच वंशज एकमेकांच्या विरोधात रस्त्यावरती उतरले आहेत. पण महाराणा प्रताप यांच्या वारसदारांमध्ये असं काय घडलं की राजघराण्यातील वाद थेट रस्त्यावरती आला? नमस्कार, मी प्रीतम तुमच्यासमोर घेऊन आलोय एक नवीन स्टोरी, ती पण आपल्या एकदम ओकेमध्ये.
ये समझाने की बात नहीं है, ये तो हक की बात है.
तर घडलं असं की एक महिन्यापूर्वी मेवाड राजघराण्याचे महाराणा महेंद्रसिंह मेवाड यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यांचा मोठा मुलगा विश्वराज सिंह मेवाड यांनी राजगादीवरती आपला हक्क सांगत महाराणा म्हणून 2 दिवसांपूर्वी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. हा राज्याभिषेक सोहळा चित्तोडगडावरील फतेह निवास पॅलेसमध्ये पार पडला. या सोहळ्यासाठी देशभरातील राजघराण्याचे वारसदार उपस्थित होते. या राज्याभिषेक सोहळ्यात परंपरेनुसार रक्ताचा तिलक लावला जातो, याला राज तिलक असे म्हणतात. हा राज तिलक व राज्याभिषेक सोहळा संपल्यानंतर जे मेवाडचे महाराणा होतात त्यांना ऐतिहासिक उदयपूर सिटी पॅलेसमध्ये जाऊन धुनीचं व एकलिंगजींचं मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं लागतं. खरं तर मेवाडचे महाराणा स्वतःला एकलिंगजींचं दिवाण मानतात. या मंदिरात दर्शनासाठी गेल्यानंतर मेवाडच्या नवीन महाराणांना या मंदिरातील पुजारी महाराणा पदाची ओळख असणारा राजदंड सुपूर्द करतात. तेव्हा खऱ्या अर्थाने मेवाडचा महाराणा म्हणून राजगादीचा हक्क मिळतो. त्यानुसारच सोमवारी चित्तोडगडावरील राज्याभिषेक सोहळा आटोपून विश्वराज सिंह मेवाड उदयपूर सिटी पॅलेसकडे निघाले. विश्वराज सिंह मेवाड पॅलेसमध्ये पोहोचण्याआधीच उदयपूर सिटी पॅलेस व एक लिंग मंदिर ज्या महाराणा मेवाड चॅरिटेबल ट्रस्टच्या अंदर येतं त्या ट्रस्टने एक नोटीस प्रसिद्ध केली. त्या नोटीसमध्ये असं होतं की उदयपूर सिटी पॅलेसमध्ये घुसखोरी होऊ शकते, त्यामुळे प्रशासनाने काय तो बंदोबस्त करावा. या नोटीसनुसार राजस्थान पोलिसांनी उदयपूर सिटी पॅलेसच्या बाहेर बॅरिगेट्स लावले, कोणालाही प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली. विश्वराज सिंह मेवाड राज्याभिषेक सोहळा आटोपून दर्शनासाठी आल्यानंतर त्यांनाही पॅलेसमध्ये जाण्यापासून अडवण्यात आलं. विश्वराज सिंह मेवाड यांच्या समर्थकांनी बॅरिगेट्स तोडले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्नही अपयशी ठरला. त्यानंतर vishvaraj singh mewar Udaipur city palace जवळील जगदीश चौकात जाऊन बसले. तिथेही 4 तास त्यांना थांबावं लागलं. त्यावेळेस दोन्ही बाजूंनी दगडफेक करण्यात आली. पण विश्वराज सिंह मेवाड यांना त्यांच्याच पूर्वजांच्या ऐतिहासिक पॅलेसमध्ये जाण्यापासून थांबवणारी ट्रस्ट कोण आहे? मेवाड घराण्यातील वंशजालाच, जे आता मेवाडच्या राजघराण्याचे महाराणा बनले होते, त्यांना अडवणारी व्यक्ती नक्की कोण? तर विश्वराज सिंह मेवाड यांना पॅलेसमध्ये जाण्यापासून अडवणारी महाराणा मेवाड चॅरिटेबल ट्रस्ट जी आहे तिचे अध्यक्ष आहेत विश्वराज सिंह मेवाड यांचे चुलते arvind singh mewar. Arvind singh mewar यांना व त्यांचे चिरंजीव म्हणजेच विश्वराज सिंह मेवाड यांचे चुलत बंधू lakshyaraj singh mewar यांना विश्वराज सिंह मेवाड यांचा राज्याभिषेक सोहळा अजिबात मान्य नाहीये. arvind singh mewar यांच्या मते त्यांचा मुलगा lakshyaraj singh mewar हेच मेवाडच्या राजगादीचे खरे वारसदार आहेत. म्हणून विश्वराज सिंह मेवाड यांच्या राजतिलकाचे पुढचे विधी रोखण्यासाठी arvind singh mewar यांच्या आदेशाने उदयपूर सिटी पॅलेसचे गेट बंद केले गेले होते. पण या राजघराण्यात इतका वाद कसा, तर हे बघण्यासाठी आपल्याला या घराण्याचा इतिहास बघावा लागेल. त्यासाठी आपल्याला खूप वर्ष मागे जावं लागेल. मेवाड राजघराण्याचा इतिहास हा खूप जुना आहे. या घराण्याला सिसोदिया घराणा सुद्धा म्हटलं जातं.
सिसोदिया घराण्याला भगवान प्रभू श्रीरामांचे पुत्र लव यांचे वंशज मानलं जातं. भगवान प्रभू श्रीरामांचे पुत्र लव यांना लाहोरचा राजा बनवलं गेलं. यानंतर तिसऱ्या शतकात इथे कनकसेन नावाचे राजे होऊन गेले. त्यांनी आपली पत्नी वल्लभी यांच्या नावावरून वल्लभी नगर वसवलं आणि याच नगराला त्यांनी आपली राजधानी सुद्धा बनवलं. कनकसेन व वल्लभी यांना 4 मुलं झाली, ज्यात चंद्रसेन, राघवसेन, धीरसेन व वीरसेन. यांतील मोठा मुलगा चंद्रसेन यांच्यापासून गुहिल वंश म्हणजे सिसोदिया वंश सुरू झाला व दुसरा मुलगा राघवसेन यांच्यापासून राघव वंश सुरू झाला. चंद्रसेनच्या वंशजांपासून सुरू झालेला गुहिल वंश म्हणजे सिसोदिया वंशाची स्थापना राजा गुहादित्य याने इसवी सन 566 मध्ये केली. गुहादित्य हे या वंशाचे पहिले राजे होते. यानंतर महाराणा उदयसिंह या वंशाचे 48वे राजा बनले. त्यांनी 1531 ते 1536 पर्यंत राज्य केलं. त्यानंतर त्यांचे पुत्र maharana pratap हे राजगादीवरती बसले. maharana pratap यांनी 1537 ते 1572 पर्यंत राज्यकारभार केला आणि खऱ्या अर्थाने महाराणा प्रतापांपासून या राजघराण्याला एक वेगळी ओळख प्राप्त झाली. maharana pratap यांच्यानंतर या राजघराण्यात 19 महाराणा होऊन गेले. या 19 महाराणांनंतर म्हणजे या 19 राजांनंतर 1930ला भूपाल सिंह मेवाडच्या राजगादीवरती बसले. भूपाल सिंह यांची पत्नी होती विरत कुंवर. या दोघांनी एका मुलाला दत्तक घेतलं. मुलाचं नाव होतं भगवंत सिंह. हे नाव लक्षात ठेवा, कारण याच नावामुळे 2 दिवसांपूर्वीचा राडा झालाय. या भगवंत सिंह यांनी 1955 ते 1971 पर्यंत राजगादी सांभाळली. या भगवंत सिंहांना महेंद्र सिंह व arvind singh नावाची 2 मुलं झाली व योगेश्वरी नावाची एक मुलगी. आता यांचा फॅमिली ट्री बघा, तेव्हा तुम्हाला हा सर्व वाद लक्षात येईल. आता इथं विषय असा झाला की भूपाल सिंहांनंतर जेव्हा भगवंत सिंह मेवाडच्या राजगादीवर बसले तेव्हा त्यांनी आपल्या पूर्वजांची म्हणजेच राजघराण्याची संपत्ती विकायला व भाड्याने द्यायला सुरुवात केली आणि हीच गोष्ट त्यांचा मोठा मुलगा महेंद्रसिंह मेवाड यांना काही आवडली नाही. महेंद्रसिंह मेवाड यांनी तेव्हा आपल्या वडिलांविरोधात FIR दाखल केली आणि सोबतच पूर्वजांची संपत्ती उत्तराधिकार कायद्याच्या अनुसार वाटणी करण्याची मागणी केली. त्यानंतर जेव्हा भगवंत सिंह यांनी आपलं मृत्यूपत्र बनवलं तेव्हा त्यात आपल्यावरती FIR दाखल करणारा आपला मोठा मुलगा महेंद्रसिंह मेवाड यांना ट्रस्टच्या अधिकारातून व घराण्याच्या संपत्तीतून बेदखल करून टाकलं व त्यांचा लहान मुलगा म्हणजेच arvind singh mewar यांना राजघराण्याच्या संपूर्ण संपत्तीचा वारस बनवलं व महाराणा मेवाड चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष सुद्धा. व त्याच वर्षी म्हणजे 3 नोव्हेंबर 1984ला भगवंत सिंह यांचं निधन झालं. भगवंत सिंहांच्या निधनानंतर संपत्तीतून बेदखल केलेले त्यांचे मोठे पुत्र महेंद्र सिंह हेच मेवाडचे महाराणा बनले आणि त्यांचं मागच्या एका महिन्यापूर्वी निधन झालं. त्यानंतर या गादीवरती 2 दिवसांपूर्वी त्यांचे पुत्र vishvaraj singh mewar बसले आणि याच राज्याभिषेकाला arvind singh mewar यांनी विरोध केला. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचा मुलगा lakshyaraj singh mewar हेच या राजगादीचे खरे वारसदार आहेत. असं आहे मेवाड घराण्यातील वादाचं मूळ कारण. मेवाडचे जे नवीन महाराणा बनले आहेत ना vishvaraj singh mewar, ते नाथद्वार विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार आहेत व त्यांची पत्नी महिमा कुमारी या राजसमंदमधून लोकसभा सदस्य आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ जर आवडला असेल ना, आपलं ekdam ok या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.